वनताराच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आज Kolhapur येथे स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक महास्वामीजींची भेट घेतली आणि सुप्रीम कोर्टानं आदेश दिल्यामुळं माधुरी हत्ती आम्ही नेलेला आहे. जनभावना लक्षात घेऊन माधुरी हत्ती जर का परत पाहिजे असेल तर आमची काही हरकत नाही अशा पद्धतीचा प्रस्ताव ठेवला. जिल्ह्यातल्या काही लोकप्रतिनिधींनी मध्यस्थी केली, परंतु एक लक्षात ठेवा, ही माणसं नेहमी अशाच पद्धतीनं फसवाफसवी करत असतात. मुळामध्ये खोटं रेकॉर्ड करून, कायद्याचा गैरवापर करून, कोर्टाची दिशाभूल करून त्यांनी माधुरी हत्तीला वनतारामध्ये देण्यासंदर्भातला आदेश काढून आणलेला आहे. तेव्हा आता आंधळेपणानं विश्वास ठेवणं धोकादायक आहे. त्यामुळं उद्या दुपारपर्यंत वनतारा प्रशासनानं चार दिवस माधुरी हत्तीनं काही खाल्लं पिलं नाही, तिला या ठिकाणी हवामान सूट होत नाही, तिची मानसिक स्थिती चांगली नाही, त्यामुळं तिच्या मूळ स्थानी म्हणजे नांदणी मठामध्ये सोडण्यास परवानगी द्यावी अशा अर्थाचा अर्ज हाय पॉवर कमिटीकडं दिला आणि त्यानंतर माधुरी हत्तीला परत येण्याची प्रक्रिया सुरू झाली. तर जीवावर बहिष्कार टाकायचं जे काय आपलं आंदोलन चालू आहे त्याचा आम्ही पुनर्विचार करू, अन्यथा जोपर्यंत माधुरी हत्ती आमच्या नांदणी मठामध्ये परत येत नाही, कारण फक्त प्रश्न माधुरी हत्तीचा नाही आहे, लागोपाठ शेडबाळच्या हत्तीचा आहे, कुंतुगिरी असेल, कुंजवन असेल, अशा अनेक हत्तींना, अगदी तासगावच्या गणपतीचा हत्तीसुद्धा या रांगेत आहे. आता जर का आपण गप्प बसलो तर अंबानी उद्योग समूहाची राक्षसी वृत्ती अजून ज्या त्याच्यामध्ये वाढ होईल आणि ते ह्या सगळ्या हत्तींना गोळा करायला सुरुवात करतील. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने निर्णय घेतलाय, बरोबर आहे, आम्ही सुप्रीम कोर्टाचा आदर करतो, पण सुप्रीम कोर्टामध्ये फाशीची शिक्षा दिलेल्या कैद्याला सुद्धा दयेचा अर्ज केल्यानंतर राष्ट्रपती माफी देतात. मग जर का आमची माधुरी हत्ती चार दिवस तिथं उपाशी असेल, तिचा ती आजारी पडलेली असेल, तर भूतदया दाखवून महामहिम राष्ट्रपतींनी सुप्रीम कोर्टाचा आदेश बाजूला ठेवून नांदणीला माधुरी हत्तीला परत पाठवण्याचा निर्णय घेतला पाहिजे. या मागणीसाठी तीन ऑगस्टला पहाटे पाच वाजता ज्या चक्रेश्वरी मंदिरामध्ये माधुरी हत्ती बागडली, वावरली आणि शेवटचं अभिवादन करून रडत गेली, त्या चक्रेश्वरी मंदिरात आरती करून राष्ट्रपतींना माधुरी हत्तीला आमच्या परत पाठवा ही मागणी घेऊन आम्ही जाणार आहोत. आपण सगळ्यांनी जायचं आहे. ह्याला झेंडा नाही, पक्ष नाही, संघटना नाही, जात नाही, धर्म नाही. कारण आता माधुरी हत्ती म्हणजे महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि माधुरीला परत आणल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.